कमेंटमध्ये सांगा कुठे चाललोय आम्ही ते.
कुठं जायला पाहिजे ते पण सांगा काय.
ते पण सांगा तुम्ही कुठे जायचं फिरायला वगैरे. जाणार आहोत आपण.
म्हणजे नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम समजेल आम्हाला कुठं जायचं.
Try तर करूयात आपण.
मला वाटत नाही वाटत मी सांगतो कुठं जायचं.
पार्ट कट कर.
कसं आहे, सकाळ सकाळी लवकर उठलं ना, मस्त फ्रेश वगैरे व्हायचं आणि मस्तपैकी थोडंसं फिरून वगैरे यायचं. हे बघा, हे आमचं किचन वगैरे कसं दिसतंय तुम्हाला किचन सांगू शकता मला इकडं. बघा, या साईडला सगळं इंडक्शन वगैरे, इकडे पाणी वगैरे ठेवलेलं असतं. सो चला, आपण मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊयात, टॉवेल वगैरे घेऊन घेऊयात आपण. चलो, जाऊयात फ्रेश व्हायला. चलो, फ्रेश वगैरे झालोय मस्तपैकी. आता आंघोळ झाली आपली. आता मस्तपैकी थोडे केस वगैरे कोरडे वगैरे करूयात आपण आणि मस्तपैकी थोडंसं मेकअप वगैरे करणार आपण आणि मग खाली जेवणला जाणार आहोत आपण. चलो चला, तयारी वगैरे झाली आपली मस्तपैकी. मेसवरती आलोय आपण. इकडे बघू शकता आपले गौरव भाई. चला, मेस टिफिन वगैरे घेऊयात आपण. काय म्हणतो गौरव भाई? चला, दे भाई आपल्याला काय टिफिन वगैरे, जेवण वगैरे काय. तयारी वगैरे झाली होती आपली आणि नंतर जेवण वगैरे पण झालं. आता आपण क्लासवरती जाणार आहोत. वेळ पण झालाय आपला ड्युटीचा. सो निघूयात आपण. चला, आपण क्लासवरती आलोय, जाऊयात क्लासवरती. चला, आलोय आपण क्लासवरती. आता आपलं लेक्चर असणार आहे बघा इथं. चलो, जाऊयात आपण आता लेक्चरला. चला, क्लास वगैरे सुटलाय आपला. मस्तपैकी टिफिन घेण्यासाठी आलो इकडं. जाऊयात आता, टिफिन वगैरे घेऊयात. बघा इथं शेजारी भाऊ मित्र वगैरे बघा आपला आपला गौरव भाई वगैरे. चला, घेऊयात आपण टिफिन वगैरे घेऊयात आता. चला भाई, काय नाव आहे भाई आपलं?
रुद्र कवडे.
रुद्र कवडे काय. चला आता. हो का? चला, आपण आता टिफिन वगैरे घेऊयात. चलो चलो, आपण टिफिन वगैरे घेतलाय. ये देखो अपना भाई मस्त आलाय भाई. लय लेट आला भाई तो आज, लय लेट आला. ये देखो भाई हमारा रायडर. यस, चला, बाय बाय. चला, जेवण वगैरे झालंय आपलं मस्तपैकी. आता रूम मध्ये बघा आमचा भाई रायडर. थोड्या वेळापूर्वी आपल्याला भेटले ते भाई रायडर.
अरे.
ये देखो भाई हमारे रायडर भाई. पूर्ण फुल तयारी चालू आहे भाई तुझी तर.
कसं वाटतंय भाई, सांग.
एकदम कडक भाई, एकदम कडक.
कल राईड.
लुक म्हणजे भाई.
कल जाएंगे.
एक भाई, ये देखो भाई, इधर एकदम एकदम चालू है भाई. इधर तो डायरेक्ट आज राडा है भाई. ये देखो भाई, रूम वाले हमारे कैसे घूम रहे इधर उधर.
कसे आहात मित्रांनो?
भाई तर पूर्ण फॉर्म मध्ये आज. इकडे बघा भाई, डायरेक्ट आज तर डायरेक्ट राडाचे भाई डायरेक्ट.
उद्या दिलू आणि मी राईडला जातोय, असा प्लॅन आहे आमचा.
जायचं.
सरप्राईज, सरप्राईज राईड.
बघूयात बरं.
सॅटर्डेची surprise ride.
Saturday surprise.
Location guess करायला लावायचं की काय आहे?
कॉम्प्रोमाइज.
कमेंट मध्ये सांगा कुठे चाललोय आम्ही ते.
कुठं जायला पाहिजे ते पण सांगा काय.
ते पण सांगा तुम्ही कुठे जायचं फिरायला वगैरे. जाणार आहोत आपण.
म्हणजे नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम समजेल आम्हाला कुठं जायचं.
Try तर करूयात आपण.
मला वाटत नाही वाटत मी सांगतो कुठं जायचं.
पार्ट कट कर.
बाई, सेव्ह.
चला, जेवण वगैरे झालं आपलं. आज मस्तपैकी मेसवरती आलो होतो. हे बघा, काका ते आपले मुख्य प्राण्यांसाठी भात वगैरे भरतायत. इकडे पण वगैरे भात वगैरे भरलाय काकांनी. येस येस काका, मस्त सर, एकदम छान सेवा करतायत काका तुम्ही. एकदम मस्त पुण्याचं काम आहे. बघा, काकांनी ते मस्तपैकी भात वगैरे भरतायत. हा एक बघा, हे फुल पातेलं भरलंय. हे एक पातेलं, इकडे एक पातेलं, अजून दुसरं पण बाकी आहे का? हे पण आहे. म्हणजे हा 10 किलो, हा 15 किलो असेल हा. बराच भात आहे बघा. या साईडला पण भरून ठेवलेलं आहे भात वगैरे. हे आमच्या मावशी, सगळं मावशींच्या कृपेने वगैरे. हो का? चांगलं आहे, चांगलं आहे काका. मावशीन त्यांच्या आशीर्वादाने बऱ्याच मुख्य प्राण्यांना जेवण वगैरे मिळत असतं आणि हेच आपलं एक पुण्य असणार आहे. बघा, या साईडला जो काय भात वगैरे स्पेशल भात बनवला जातो. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, उरलेला भात नसतो, स्पेशल भात याच्यासाठी बनवला जातो. बघू शकता तुम्ही या साईडला. चला, तयारी वगैरे झाली आहे. मावशी, मला एक प्रश्न होता तुम्हाला की तुम्ही दिवसभर एवढं काम वगैरे करता, थकून जाता, पण तरी पण संध्याकाळी 12 वाजे म्हणजे रात्री 12 वाजता तुम्ही हे सगळं करता का? म्हणजे काय काय त्याच्या मागे कारण काय वगैरे काय सांगू शकता?
कारण काय नाहीये, मी कधी कधी विचार करते की आपल्याला माणसांना पण एवढी भूक लागते, कुत्र्यांना बी लागते, पण प्रत्येक जण कुत्र्यांचा तिरस्कार करतात. प्रत्येकाला असं वाटतं की कुत्र्यांना खाऊ घालणं चुकीचं आहे, असं आहे तसं. आम्हाला किती लोक बाहेर, मी तर एवढ्या लोकांची दुश्मन झाली आहे की कोणी जरी कुत्र्यांना त्यांच्या मागे धावलं तर ते मला म्हणता, बघा तुम्ही खाऊ घालता म्हणून कुत्रे आमच्या मागे धावता.
अरे.
पण असं थोडी आहे, प्रत्येकाने जर कुत्र्यांचा तिरस्कार केला तर त्यांना कोण खाऊ घालणार?
एकदम बरोबर आहे.
आता ते जमिनीवर आले, देवाने त्यांना खाली पाठवलंय, तर ते आता कोणी तर पाहिजे ना त्यांना खाऊ घालायला.
कोणीतरी पुढे पाऊल घेतलं पाहिजे.
प्रत्येकाने तिरस्कार केल्यावर कसं चालणार आहे? असं नसतं. आपल्या माणसांमध्ये बी खूप माणसं वाईट असतात, पण आपण सगळ्यांना सोडून चालतोय का?
नाही, बिलकुल नाही.
आपल्याला धरूनच चालावं लागतंय प्रत्येकाला.
म्हणजे एखादा माणूस वाईट जरी वागला तरी आपण त्याला सांभाळून घेतो. तसंच प्राण्यांचं असतं.
खूप प्राणी का खूप माणसं वाईट आहे धर्तीवर म्हणा का घरामध्ये आपल्या म्हणा का काही, पण आपल्याला सगळ्यांना सांभाळून चालावं लागतं. तशातलं एक कुत्रं पण आहे.
Yes, बरोबर, एकदम
कुत्र्यांना का लोक एवढा तिरस्कार करता, मला हेच समजत नाही कुत्र्यांचा.
चला, झाली पूर्ण तयारी वगैरे. मावशीन ते पण आता निघतील बघा. बाकेट वगैरे ठेवली आहे इथनं. बघा, आपला एक डॉग, ह्याचं नाव जांभरू आहे ना? नाही का?
नाही, हा सोहम आहे.
सोहम आहे का? तो काय माहिती कुठे गेला.
ती लाली आली.
ही एक लाली बघा, ही आपली एक, ही पण आली मस्तपैकी. चला ठीक आहे, मावशीन त्या जातील आता. मला थोडंसं बघ काम पण होतं, मग आपण रूमला जाणार आहोत आता परत. हे बघ. चला, रूमवरती आलोय आपण. मावशीन त्या गेल्या तिकडं, मग आपण इकडं रूमवरती येऊन गेलोय. चला ठीक आहे, आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.